काय सांगाल, भाजपने उमेदवारी का नाकारली?
कदाचित त्यांना मी लायक वाटलो नसेल. हा माझ्या गटाचा, हा माझ्या जवळचा, हा माझ्या भावकीचा, अशा पद्धतीने ते राजकारण तळेगावमध्ये चालू आहे. नागरिकांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं ऑप्शनच नाही आहे. मतदारांना स्वतःच्या वॉर्डातला नगरसेवक कोण असावा, स्वतःच्या नगरपालिकेचा नगराध्यक्ष कोण असावा, हे जर ठरवण्याचा अधिकार नसेल तर मग ती कसली लोकशाही? म्हणजे तळेगावमध्ये अतिशय म्हणजे भयानक परिस्थिती आहे. नागरिकांच्या कुठल्याही मूलभूत गरजा पूर्ण होत नाही.
या सगळ्या संदर्भात तुम्ही पक्षश्रेष्ठींशी तुम्ही काय चर्चा केली, त्यांच्याशी काय नेमकं सांगण्यात आलं, बोलण्यात आलं?
सांगण्यात आलं की आम्ही महायुती करतोय आणि आम्ही हा उमेदवार देतोय.
तळेगाव दाभाडे नगर परिषदेची निवडणूक मोठ्या चर्चेची सध्या ठरते, त्याचं कारणही तसंच आहे. एकोणीस नगरसेवक जे आहेत ते बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि आता काही जागांसाठी म्हणजेच नऊ जागांसाठी आणि नगराध्यक्ष पदासाठी ही निवडणूक होते आणि अतिशय चुरशीची लढत सध्या या तळेगाव नगर परिषदेमध्ये आपल्याला सध्या पाहायला मिळतात. आणि खरं तर नेहमीच कार्यकर्त्यांच्या गर्दीत असणारे किशोर भेगडे आपल्या सोबत आहेत, जे अपक्ष या निवडणुकीमध्ये सध्या उतरत आहेत. खरं तर भाजपमधून त्यांनी बंडखोरी केलेली आहे, एक नाराजी त्यांच्या मनात आहे, उमेदवारी अर्ज दिला नाही यासाठी. दादा काय सांगाल, भाजपने खरं तर मी जो काय प्रस्ताव केला तो वा, ते वास्तव आहे खरं तर, काय सांगाल, भाजपने उमेदवारी का नाकारली?
कदाचित त्यांना मी लायक वाटलो नसेल.
पण असं का?
तो पक्षश्रेष्ठींना तुम्ही विचारा तो प्रश्न.
पण आता अपक्ष लढताय, समोर महायुतीचा उमेदवार असणार आहे आणि एकंदरीत अशी चर्चा आहे की या नगर परिषदेची संपूर्ण निवडणूक जी आहे ती बिनविरोध करण्याचा एक डाव जो आहे तो महायुतीने आखलेला होता. मात्र आता काही ठिकाणी निवडणूक होत आहेत आणि तुमच्या पदासाठी देखील निवडणूक होत आहेत, कसं बघता?
खरं तर लहानपणापासून नागरिक शास्त्रामध्ये असं शिकवलं जात होतं की लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही, परंतु इथं लोकशाही कुठं दिसतच नाही आहे. आज फक्त सिलेक्शन चालू आहे. हा माझ्या गटाचा, हा माझ्या जवळचा, हा माझ्या भावकीचा, अशा पद्धतीने ते राजकारण तळेगावमध्ये चालू आहे. नागरिकांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं ऑप्शनच नाही आहे. आज नगरपालिकेची निवडणूक होते नऊ वर्षांनी आणि गेल्या नऊ वर्षापूर्वी जे लोकांची मतदार यादीमध्ये नावं आली, जे नऊ मतदार आहेत त्यांना तर ह्या नऊ वर्षामध्ये म मतदानाचा अधिकार नाही. शिवाय इथून पुढं पाच वर्ष जातात का अजून पंचवीस वर्ष जातात की निवडणुकीसाठी, हे अजून कोणाला कल्पना नाही आहे. म्हणजे मतदार राजा हा फक्त नावालाच राजा आहे का असा प्रश्न तळेगावमध्ये पडलेला आहे. आणि निश्चितच मतदारांमध्ये याच्याविषयी खूप मोठ्या प्रमाणावरती नाराजी आहे. कारण मतदारांना स्वतःच्या वॉर्डातला नगरसेवक कोण असावा, स्वतःच्या नगरपालिकेचा नगराध्यक्ष कोण असावा हे जर ठरवण्याचा अधिकार नसेल तर मग ती कसली लोकशाही? आणि म्हणूनच नागरिक मोठ्या प्रमाणावरती चिडून आहेत, कारण इथं कारणंही तशीच आहेत. मूलभूत गरजा ज्या आहेत नागरिकांच्या, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून पूर्ण होतात, रस्ते, वीज, पाणी आणि स्वच्छता, या सर्वांचा बोजवारा इथं उडालेला आहे. कारण नगरपालिकेची मुदत संपून चार वर्ष झालेली आहेत आणि या चार वर्षामध्ये म्हणजे तळेगावमध्ये अतिशय म्हणजे भयानक परिस्थिती आहे. नागरिकांच्या कुठल्याही मूलभूत गरजा पूर्ण होत नाही. आज ज्येष्ठ नागरिक माझे तळेगावमधले, ह्यांना रस्त्याने चालणं कठीण झालेलं आहे. प्रत्येक चौक चौका चौकात, प्रत्येक रस्त्या रस्त्यावरती अतिक्रमणं झालेली आहेत. पथारी व्यावसायिक पथारी हातरून बसतात, त्याच्यावरती कुणाचा कंट्रोल नाही आहे. शिवाय पथारी व्यावसायिक मेन रस्त्यामध्ये बसतात, मेन चौकामध्ये बसतात, त्याच्या पुढं दहा फूट त्यांचं मालकी लागू होती, अशी परिस्थिती आहे. ट्रॅफिक जॅम झालेले आहेत. या ट्रॅफिक जॅममुळं किंवा ट्रॅ ट्रॅफिक समस्येमुळं अनेक नागरिकांचे जीव त्या ठिकाणी गेलेले आहेत. तर ही परिस्थिती सुधारायची असेल तर निश्चितच बदल हा आवश्यक आहे आणि हा बदल तळेगावचे नागरिक घडवतील असा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास आहे.
एकंदरीतच भाजपने खरं तर जो उमेदवार दिलेला आहे आणि याआधी तुमचं नाव या सगळ्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये चर्चेत होतं, मात्र तुम्हाला डावलण्यात आलं. तुम्हाला ज्यावेळेस डावलण्यात आलं या सगळ्या संदर्भात तुम्ही पक्षश्रेष्ठींशी तुम्ही काय चर्चा केली, त्यांच्याशी काय नेमकं सांगण्यात आलं, बोलण्यात आलं?
माझं नाव आधी चर्चेत नव्हतं, तुम्हाला चुकीची माहिती मिळाली असेल. चर्चेत नाव तेच होतं, परंतु समोरची व्यक्ती त्या ठिकाणी पक्ष चिन्हावरती स्वतंत्र लढण्यास तयार नव्हती. हे ज्या वेळेस पक्षाच्या कोर कमिटीला कळलं त्यावेळेस कोर कमिटीने मला सांगितलं की तुम्ही ही निवडणूक लढणार का, की पक्षचिन्हावरती आणि स्वतंत्र आपल्याला लढायचं आहे. त्यावेळेस मी त्यांना विचारलं की तुम्ही हा निर्णय घेताय, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हो, आपल्याला पर्यायी व्यवस्था करावी लागेल. मग त्यावेळेस मी तयारी जी चालू केली की ठीक आहे, स्वतंत्र पक्ष चिन्हावरती निव निवडणूक लढवायची आहे आपल्याला. अठ्ठावीस जे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे त्यांच्यासोबत निवडणूक लढवायची. त्याच्यामुळे मी जी पुढं तयारी चालू केली. त्याच्यानंतर अचानक महायुतीचा विषय पुढं आल्यानंतर मला तसं सांगण्यात आलं की आम्ही महायुती करतोय आणि आम्ही हा उमेदवार देतोय म्हणून. आणि ह्याच्यामध्ये एक पक्षश्रेष्ठींची असहाय्यता मला दिसते, ती म्हणजे स्थानिक जे आमदार आहेत सुनीलजी शेळके ह्यांनी निवडणुकीची घोषणा होण्याच्या आधीच या आत्ता जे महायुतीचे उमेदवार आहे संतोषजी दाभाडे यांचं नाव डिक्लेअर केलेलं होतं. त्याच्यामुळं महायुतीचा उमेदवार भारतीय जनता पार्टीचा पाहिजे, तर तो उमेदवार राष्ट्रवादीचे आमदार सुनीलजी शेळके यांनी डिक्लेअर केला आणि ह्याच्यात ह्या कोंडीमध्ये भाजपचे पक्षश्रेष्ठी अडकले. त्यांना त्या नावाच्या पाठीमागं त्यांनी जो प्रस्ताव दिला, मग तो सात जाग्यावरून अकरा जाग्यावरती माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस यांनी जे अकरा जागांची जी हे केली, मध्यस्थी केली, त्याच्यामुळं सात जाग्यावरून तो अकरा जागेवर तरी आला. परंतु स्थानिक नागरिकांचे प्रश्न आणि स्थानिक नागरिकांनी मला जो त्यावेळेस दिलेला प्रतिसाद आहे त्याच्यामुळं मला ही निवडणूक लढवावी लागली. ठीक आहे, उमेदवार काय आहे कसं आहे त्याच्याबद्दल मी बोलणार नाही, परंतु ही जी भाजपची झालेली फरफट आहे की उमेदवार आधीच डिक्लेअर केलाय, म्हणजे भारतीय जनता पार्टी पण सुनीलजी शेळके चालवतात असा प्रश्न तळेगावच्या नागरिकांना पडलाय. म्हणजे राष्ट्रवादी पण त्यांनीच चालवायची, भारतीय जनता पार्टी पण त्यांनीच चालवायची, असा प्रश्न भाजपच्या सच्च्या कार्यकर्त्यांना पडलेला आहे. आणि म्हणूनच हा निर्णय भाजपच्या सर्वसामान्य आणि प्रामाणिक कार्यकर्त्याला मान्य नाहीये. म्हणून आज मी या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी निवड अपक्ष निवडणूक लढवतो.
एकंदरीत त्या दिवशी नेमकं काय झालं, ज्या दिवशी अर्ज माघार घ्यायची तारीख होती, इच्छुक इतके होते की त्याला मोज नव्हता, पण असं काय झालं की त्या दिवशी अनेक लोकांनी आपले उमेदवारी अर्ज माघार घेतले आणि जवळपास एकोणीस जागा या बिनविरोध निवडून आल्या.
खरं तर ह्या प्रक्रियेत मी कुठेही नाहीये, परंतु तळेगावमध्ये अशी चर्चा आहे की बिनविरोध जे काही निवडून आलेले आहेत ह्यांच्याकडनं काही आर्थिक गोष्ट घडामोडी घडल्यात आणि ते आर्थिक संबंध आल्यामुळं या गोष्टी घडलेल्या आहेत. काही ना काही शब्द दिले गेले असं ऐकवण्यात येते की अडीच वर्ष कुणाला कॉपचे शब्द, कुणाला अडीच वर्षानंतर उमेद हे न नगरसेवक पद, अशा पद्धतीमुळे. आणि आज तळेगाव शहरामध्ये अशी चर्चा आहे की की हे बिनविरोध झालेले आहेत, ह्यांनी कोणाला किती पैसे दिलेत ह्याची आता तळेगावात जोरदार चर्चा आहे. कोण म्हणतंय ह्यांनी एवढे पैसे दिले, पन्नास दिले, ह्यांनी तीस दिले, ह्यांनी एक दिले. म्हणजे ह्या ज्या चर्चा आहेत ह्या तळेगावात रंगलेल्या आहेत की कशामुळे ही बिनविरोध चालली आणि कुणी कसा दबाव आणला. आज जरी सगळे महायुतीचे लोक म्हणत असतील आम्हाला तळेगाव शांत ठेवायचे, पण तुम्ही मला सांगा तळेगाव शांत ठेवायचे एक ठिकाणी तुम्ही माघारी घेण्यासाठी दबाव आणता आणि दुसऱ्या बाजूला आज जे तळेगावचे माजी नगराध्यक्षपद ज्यांनी भूषवलंय माननीय रवींद्र नाना दाभाडे यांच्यावरती धक्काबुक्की होती.
मग हे शांततेचं प्रतीक आहे का? तुमची इलेक्शन शांत झाली का? म्हणजे असा अशांत जीव पण तळेगावात अजूनही आहेत की ज्यांना हे भरत भलत्या ठिकाणी ही निवडणूक न्यायची. आणि म्हणूनच हे जे काही दिखावा चाललाय, आम्हाला शांतता पाहिजे, आम्हाला लोकांचे पैसे वाचवायचे, खर्चात कार्यकर्त्याला लोटायचं नाहीये, या निव्वळ भूलतापा आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तळेगाव शहर किंवा तळेगाव नगरपालिका ही जवळपास एकशे एक्केचाळीस वर्ष झाले नगरपालिका आहे तळेगावमध्ये. ह्याच्या अगोदर म्हणजे जेवढं मला कळतं, जसं मला कळतंय राजकारण, ते आदरणीय कृष्णरावजी भेगडे साहेब काँग्रेस विचाराचे, आदरणीय केशवरावजी वाडेकर साहेब भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे, त्यावेळेस सुद्धा अटीतटीचा सामना व्हायचा. परंतु ह्या दोघांनी कधी तडजोडी केल्या नाही की आम्ही एकत्र बसतो ना आम्ही जागा वाटून घेतो. मग आत्ताच काय अशी परिस्थिती आली की ह्यांना या दोन्ही पक्षश्रेष्ठींना तडजोडी करायला लागल्या आणि एकत्र यायला लागलं.
दुसरा प्रश्न असाच आहे,
म्हणजे म्हणजे वाडेकर साहेब, आदरणीय वाडेकर साहेब असतील, आदरणीय भेगडे साहेब असतील, यांना म्हणजे तुम्ही वेड्यात काढता, मूर्ख समजता का? का तळेगावच्या जनतेला मूर्ख समजता?
नक्कीच या सगळ्या अनुषंगाने प्रश्न होता, जो काही फॉर्म्युला ठरला अडीच अडीच वर्षाचा, या सगळ्या फॉर्म्युलांमध्ये न- तळेगावकरांचे प्रश्न सुटणार आहेत का?
आता प्रश्न असा आहे, अडीच अडीच वर्ष भूमिका आत्ता एखादा ठराव केल्यानंतर तो पूर्णत्वास येण्यास पाच नाही दहा वर्षाचा कालावधी जातो.
बरोबर आहे.
मग या अडीच वर्षात असे कुठले जनतेचे प्रश्न सोडवणार आहेत? मुळात म्हणजे अडीच वर्षाचा हा फॉर्म्युला जो आहे हा निव्वळ आहे ना दुसऱ्या उमेदवाराला धुळफेक आहे. कारण आहे ना अडीच वर्षानंतर ह्या महायुतीच्या कुठल्या नेत्यांना जनतेने किंवा का शासनाने अधिकार दिला की सामान्य सर्वसामान्य नागरिकांच्या खिशातले पैसे वापरून तुम्ही हे निवडणुकीची प्रक्रिया राबवणार? कारण ही निवडणूक जनतेत नाही, नगरसेवकांमधून नाहीये. त्याच्यामुळं सरकार काय निर्णय घेतंय अडीच वर्षानंतर की तुमची निवडणूक लावायची का प्रशासकीय कारभार करायचा? आजही तसं चार वर्ष झालं प्रशासकीय कारभार चालूच होता ना. मग अडीच वर्षानंतर कोण गॅरंटी देणार आहे की निवडणूक लागल म्हणून नगर अध्यक्षाची? पण मुळात पहिली गोष्ट आहे, तळेगावची जनता सुज्ञ आहे आणि ही सुज्ञ जनता हे अडीच अडीच वर्षाच्या फॉर्म्युलेला नाकारतील आणि माझ्यासारख्या चांगल्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी संधी देतील.
अ, तुम्ही आता या निवडणूक प्रक्रियेमध्ये आहात आणि आता निवडणूक लढताय. खरं तर अ, तळेगावमध्ये अनेक समस्या आहेत. आम्ही आत्ता अ, जिजामाता चौक असेल किंवा तिथे गजानन महाराजांचं मंदिर असेल, अशा अनेक ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिकांशी देखील बोललो. अनेक वेगवेगळ्या समस्या आहेत. फुटपाथचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, तर तुम्ही जर या निवडणुकीमध्ये निवडून येत असाल तर पुढच्या काही काळात जो काही तुमचा शंभर दिवसांचा कार्यकाळ असेल तर या शंभर दिवसांच्या कार्यकाळात तुम्ही कशा पद्धतीची कार्यप्रणाली राबवणार आहात आणि जनतेला, तळेगावच्या जनतेला तुम्ही कशा पद्धतीचं आश्वस्त करता?
खरं तर मूलभूत प्रश्न अनेक आहेत, पण मी एकच सांगतो की तळेगावमध्ये दोन नद्यांचं पाणी उचलते तळेगाव दाभाडे नगरपालिका, पवना नदी आणि इंद्रायणी नदी. सुमारे तीस एम एल डी पाणी म्हणजे जवळपास तीन कोटी लिटर पाणी त्या ठिकाणी उचलते. मग तीन कोटी लिटर पाणी उचलती, एक लाख लोकसंख्येच्या गावाला तीन कोटी लिटर पाणी पुरत नाही, हे तळेगावकरांचं दुर्दैव आहे. आणि मला माहिती आहे की पाणी ते कुठं मुरतंय, ही आता कृत्रिम पाणी टंचाई दाखवली जाते. निश्चितच मी त्यांना तळेगावकर नागरिकांना शब्द देतो की आठ दिवसातच तुमचा पाणी पुरवठा सुरळीत केला जाईल, कारण त्याच्यावरची उत्तरं मला माहिती आहेत. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आज तळेगावमध्ये ट्रॅफिक समस्या मोठ्या प्रमाणावरती वाढली. तुम्ही आत्ता ज्या परिसराचा उल्लेख केला, गजानन महाराज मंदिर, लिंबा फाट्यापासून नवमी हॉटेलपर्यंत तिथपर्यंत फुटपाथ होता. आणि तुमच्या माहितीसाठी निदर्शनास आणून देतो मी, अनेक जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना माहिती आहे तो फुटपाथ. आमचे मार्गदर्शक माननीय बापूसाहेब भेगडे यांनी एकोणीसशे शहाण्णव साली तो बांधलेला फुटपाथ होता. गेल्या तीस वर्षामध्ये एक रुपयाही त्याच्यावरती मेंटेनन्सला खर्च झालेला नव्हता, हे रेकॉर्ड आहे. आज तो फुटपाथ उखडून काढला फक्त, आणि ते उखडून काढताना जे सी बीची मदत घ्यायला लागली त्याला, म्हणजे एवढा मजबूत आणि चांगला फुटपाथ होता. का तर लिंबा फाट्यावरचा नागरिक, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला भगिनी असतील, ते गाव भागामध्ये येत असताना फुटपाथचा वापर करतील आणि जाताना फुटपाथचा वापर करतील. परंतु आज ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी, महिला भगिनींसाठी कोणीच वाली उरलं नाही, म्हणून आज त्यांची नगरपालिकेची हिंमत झाली तो फुटपाथ काढायची. परंतु आज नागरिकांचं चालणंही मुश्किल झालंय. आणि तळेगावच्या ट्रॅफिक समस्येवर माझा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही तळेगावमध्ये अशा अनेक मोकळ्या जागा आहेत की त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करता येईल, त्या ठिकाणी हॉकर झोन उभारता येईल, जेणेकरून हे फुट रोड अतिक्रमण असेल, फुटपाथवर बसणारे लोक असतील, हे विक्रेते, ह्यांना त्या ठिकाणी हक्काची जागा दिली जाईल. त्याचप्रमाणे तळेगाव शहरामध्ये लायसन्स शिवाय एकही फेरीवाला फिरणार नाही ह्याची काळजी मी घेणार आहे.
कारण आज कुणी येतो, कसलाही धंदा करतो, कुठल्याही कॉलनीमध्ये फेरी मारतो आणि काही ठिकाणी चुकीचे प्रकार घडलेले आहेत, त्याची खबरदारी आम्ही घेतोय आणि घेणार आहे. कारण हॉकर झोन झाल्यानंतर तुम्हाला तळेगाव शहरात जर फिरता व्यवसाय करायचा असेल तर नगरपालिकेच्या लायसन्सशिवाय करता येणार नाही. आणि त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्याला त्यांचं परीक्षण निरीक्षण केलं जाईल की ज्याला लायसन दिलंय तोच माणूस व्यवसाय करतोय का त्यांनी दुसरा पोट भाडे भाडेकरू ठेवलाय. कारण ह्याच्यामुळं नागरिकांची नगरपालिकेची फसवणूक होण्याची शक्यता आहे. आणि <clears throat> आत्ता सुमारे नगरपालिका ह्या चौदा प्रभागांमध्ये ऐंशी लाख रुपये प्रत्येक महिन्याला प्रत्येक महिन्याला खर्च करते क-, कचरा कलेक्शनसाठी.
अ,
परंतु आज वस्तुस्थिती अशी आहे, काही भागात कचऱ्याच्या गाड्याच जात नाही कचरा कलेक्शनला, मग ते ऐंशी लाख रुपये महिन्याचे कुठं जातात? हा सर्वसामान्य नागरिकाला पडलेला प्रश्न आहे.
नक्कीच आता या सगळ्या अनुषंगामध्ये अ, जे आमदार आहेत या आमदारांनी अ, ज्या काही वाटाघाटी ठरवल्या किंवा ज्या काही तडजोड केल्या याचं एकूण जरी तुम्ही कशा पद्धतीने आकलन केलं, त्यांना नेमकं काय साध्य करायचं होतं?
आता कोणाच्या मनातलं ओळखायला मी काय मन कावडा नाही किंवा मला ज्योतिषी येत नाही, परंतु हा प्रश्न त्यांचा त्यांनाच विचारा की तुम्ही कशी काय केली ही तडजोड आणि ह्यांनी कशी काय मान्य केली. हा त्यांचा दोघांचा वरिष्ठांचा प्रश्न आहे, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा नाही येतो. पण सर्वसामान्य माणसाला, तळेगावातील बुद्धिवंतांना हा निर्णय पटलेला नाहीये आणि म्हणूनच अनेक कार्यकर्ते नागरिक येऊन मला या ठिकाणी उमेदवारीसाठी उभं केलेलं आहे.
खूप खूप धन्यवाद. तुमच्या आगामी निवडणुकांसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर एकंदरीत आज आपण तळेगाव दाभाडे या नगर परिषदेमध्ये होतो आणि जे अपक्ष उमेदवार आहेत किशोर भेगडे यांच्याशी आपण बातचीत केली आणि तळेगावचं एकूणच राजकारण आणि त्या राजकारणातून वेगळं घडलेलं गणित हे आपण सध्या त्यांच्या माध्यमातून जाणून घेतलं. त्यामुळे तळेगावच्या नगर परिषदेसंदर्भात तुम्हाला नेमकं काय वाटतं, सध्या झालेली ही युती आणि या युतीतून दिलेला उमेदवार तुम्हाला पटतोय का, हे सगळं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. विश्वजित भालेराव, BakharLive, Talegaon Dabhade.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.